आजची पत्रकार परिषद राज्य शासनानं परवा दिवशी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या राज्यातल्या पहिल्या प्रशिक्षण केंद्राला मंत्रिमंडळानं मान्यता दिलेली आहे आणि त्याचा शासनाचा GR शासन आदेश हा काल या ठिकाणी पारित झालेला आहे. हे उत्पादन शुल्क विभागातलं राज्यातलं पहिलं प्रशिक्षण केंद्र आहे. मी या संदर्भातला प्रस्ताव गेली वर्ष झालं, म्हणजे या विभागाचा मी पदभार स्वीकारल्यानंतर सातत्यानं याच्यासाठी प्रयत्न करत होतो, कारण मुळातच राज्याच्या उत्पन्नामध्ये भर घालणारं तिसरं सगळ्यात मोठं विभाग कुठला असेल तर तो उत्पादन शुल्क विभाग आहे. गेल्या वर्षी साधारणतः 21,000 कोटी रुपयांचा महसूल या विभागानं राज्य सरकारकडं संकलित केला आणि यावर्षी आम्हाला उद्दिष्ट 24,000 कोटी रुपयांचं दिलेलं आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे, ते नक्कीच आम्ही करू. पण एक गोष्ट आहे, म्हणजे मला जी जाणवली या विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर, की एवढं उत्पन्नाचं स्रोत निर्माण करून देणारा विभाग असताना सुद्धा या विभागाचा जवळजवळ सगळा म्हणजे युनिफॉर्म फोर्स तर आमचा आहेच, म्हणजे आमचा सुद्धा वर्दीतला हा विभाग आहे. पण जसं गुन्हे दाखल करण्यासाठी गुन्ह्याचं शाबितीकरण म्हणजे गुन्हा शाबित झाला पाहिजे याच्यासाठी जसं ट्रेनिंग प्रशिक्षण हे पोलिसांना दिलं जातं किंवा फिजिकल फिटनेस हा जसा पोलिसांच्या भरतीनंतर लगेचच त्यांना नाशिकचं प्रशिक्षण केंद्र असेल, खंडाळ्याचं प्रशिक्षण केंद्र असेल, या ठिकाणी पुण्याचं प्रशिक्षण केंद्र असेल, या ठिकाणी जसं त्यांना प्रशिक्षण दिलं जातं तसं आमच्या उत्पादन शुल्क विभागातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना हे पोलिसांच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये आम्हाला पाठवावं लागतं. आणि म्हणून हा स्वतंत्र प्रस्ताव आपण तयार केला. माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा गेल्या मागच्या महिन्यामध्ये उत्पादन शुल्क भवनच्या उद्घाटनाला मुंबईमध्ये आले होते तेव्हा मी त्यांना आग्रह केला, विनंती केली आणि माननीय शिंदे साहेबांनी त्याच कार्यक्रमामध्ये ताबडतोब मंत्रिमंडळापुढे हा प्रस्ताव आणा म्हणून आदेश केले, त्याप्रमाणे आपण तो आणला. एकूण हा उत्पादन शुल्क विभागाचा जो काय प्रशिक्षण केंद्राचा खर्च आहे तो 348 कोटी रुपयांचा आहे. 50 एकर जागेमध्ये आपण अत्यंत अत्याधुनिक अशा पद्धतीचं हे प्रशिक्षण केंद्र करतोय. याच्यामध्ये आपल्याला अंतर्गत रस्ते, संरक्षण भिंत, विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा, प्रयोगशाळा, म्हणजे ज्या ज्या आधुनिक बाबी आहेत त्या सगळ्या बाबी आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. माझ्या सातारा जिल्ह्यामधल्या पाटण तालुक्यातल्या वाटोळे हे नावाचं गाव आहे, जे अत्यंत निसर्गरम्य परिसर आहे. म्हणजे पूर्वी ज्या ठिकाणी नवीन महाबळेश्वर हे प्रस्तावित होतं त्यातला काही भाग या गावाच्या किंवा या प्रशिक्षण केंद्राच्या मध्ये समाविष्ट आहे. एक अत्यंत चांगलं केंद्र आपण या ठिकाणी सुरू करतोय. याच्या पाठीमागचा उद्देश आमच्या लोकांचा, आमच्या फोर्सचा फिजिकल फिटनेस राहिला पाहिजे सतत. म्हणजे एकदा ट्रेनिंग देऊन आल्यावर असं नाही, जसं रिव्हिजन कोर्स पोलीसमध्ये असतात की एकदा प्रशिक्षण झाल्यानंतर परत दुसऱ्या वर्षी सुद्धा प्रशिक्षणाला जावं लागतं, तसंच पॅटर्न किंबहुना त्याच्यापेक्षा आधुनिक पॅटर्न याच्यामध्ये आपण करतो. या केंद्रासाठी आपण जवळपास 51 नवीन पदं ही आमच्या विभागामध्ये आपण या ठिकाणी मंजूर करतोय. पण ती मंजूर होईपर्यंत 750 पदांची नवीन जाहिरात ही आम्ही निर्गमित केलेली आहे. त्याची लेखी परीक्षा पण झालेली आहे. टाटा कन्सल्टन्सी कंपनीनं ती परीक्षा घेतली, त्यांचा निकाल आल्यानंतर ही 750 पदं आमच्याकडे मिळतील आणि 144 पदं ही एमपीएससी मार्फत भरण्याची सुद्धा प्रक्रिया आमची सुरू आहे. एमपीएससीला रिक्वेस्ट आमची गेलेली आहे. जेव्हा ती 144 पदं आणि ही 750 पदं म्हणजे जवळपास 900 पदं ही आमच्याकडे नव्याने येतील. त्यातली मॅक्झिमम पदं ही ह्या 51 पदांमध्ये आम्ही कशी ऍडजस्ट करता येईल त्याचाही आमचा प्रयत्न आहे. एक महत्वाची गोष्ट, स्वतंत्र सायबर सेल आमच्या विभागामध्ये पहिल्यांदा आपण या प्रशिक्षण केंद्रामध्ये चालू करतोय. आपण जर पाहिलं तर परराज्यातनं <coughs> जी दारू, म्हणजे आपण म्हणतो गोवा बनावटीची जी दारू परक्या राज्यातनं येते आणि त्याच्यावर हितं लेबल लावून ती हितं विकली जाती आणि त्याच्यामुळं जे लायसन होल्डर दुकानदार आहेत त्यांच्या अधिकृत ज्यांना लायसन दिलंय त्यांच्या विक्रीवरती विपरीत परिणाम बनावट दारूमुळे होतो. तर त्याचं ट्रेसिंग आणि ट्रॅकिंग करण्यासाठी आपण स्वतंत्र सायबर सेल पहिल्यांदा राज्य उत्पादन शुल्क विभागात या केंद्रामध्ये आपण या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे. कालच GR झालाय. अजून जरी आचारसंहिता लागायला 1-2 दिवस अवधी असला तरी आज किंवा उद्याच माझ्या विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मी याच्यासाठी बैठक घेतोय आणि तातडीनं पुढच्या सगळ्या प्रक्रिया म्हणजे ह्याचं डिझाईन फायनल करणं, ह्याची जागा ताब्यात घेणं आणि जागा सुदैवानं ही 50 एकर जागा राज्य सरकारची आहे. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी शासनानं हे केंद्र मंजूर केल्या केल्या ही जागा हस्तांतर करण्याला महसूल विभागाने माननीय महसूल मंत्री विखे पाटील साहेबांनी तशा सूचना या जिल्हाधिकारी साताराला दिलेल्या आहेत. मी सुद्धा तिथला पालकमंत्री आहे आणि ती जागा सुद्धा आमच्याकडे ताबडतोब हस्तांतर होईल. त्यामुळे कुठली तांत्रिक टेक्निकल अडचण याच्यामध्ये नाही. तूर्त बजेट प्रोव्हिजन होण्याच्या अगोदर एकूण 348 कोटी रुपयाचा जो खर्च आहे त्यातले 25 कोटी रुपये <coughs> माझ्या विभागाला जो नियतव्यय उपलब्ध आहे त्या नियतव्ययामधनं काम सुरू करण्यासाठी 25 कोटी रुपयाची तरतूद माझ्या विभागाने याच्यासाठी केलेली आहे. राज्यातलं पहिलं राज्य उत्पादन शुल्क विभागाचं प्रशिक्षण केंद्र हे मंजूर झालेलं आहे आणि लवकरच त्याच्या कामाला देखील सुरुवात.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.